प्रत्येक जिल्ह्यातल्या काही महत्त्वाच्या मुद्द्यांना स्पर्श करण्याचा, त्या मुद्द्यांवर चर्चा करण्याचा प्रयत्न करतोय, त्या त्या भागातल्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. त्याचाच एक भाग म्हणून अहमदनगर जिल्ह्यामध्ये गेल्या 3 दिवसांपासून जो दौरा चालू आहे, या दौऱ्यात ज्या विविध समस्या आम्हाला प्रकर्षाने जाणवतात त्यातला महत्त्वाचा मुद्दा तो दूध विक्रेत्यांचा, की ज्या पद्धतीने दुधाचा भाव अगदी म्हणजे 20 रुपयावर येऊन ठेपलेला आहे आणि अनेकांना बोलल्यानंतर लक्षात येतं की तब्बल 67% दुधातली भेसळ आहे. ही भेसळ कुठून होते, कशी होते हे शासन करताना माहीत नाही असं अजिबात नाही. पण जर भांडवलदारांचं भलंच करायचं असेल तर भेसळीवरती छापेमारीच करायची नाही असं काही ठरलंय का, याचा जरा एकदा परामर्श घेणं गरजेचं आहे. कारण शेतीला पूरक असणारा दूध उद्योग जर अशा पद्धतीने धोक्यात येत असेल तर फक्त दूध विक्रेते असणाऱ्या शेतकऱ्यांचंच नुकसान होते असं नाही, तर भेसळयुक्त दूध घेऊन कर्करोगाशी झुंजणाऱ्यांचं प्रमाणही वाढत आहे. मला वाटतं की इथल्या त्या जबाबदार लोकप्रतिनिधींनी या गोष्टीकडे फार गांभीर्याने बघण्याची गरज आहे. कांदा उत्पादकाचा प्रश्न आम्ही सातत्याने मांडतोय आणि त्यानंतर आता कांद्यावरची निर्यात बंदी उठवलेली आहे, पण तरीही अजूनही कांद्याला म्हणावा तसा भाव मिळत नाही आणि हा प्रश्न फार प्रकर्षानं आम्हाला अहमदनगर जिल्ह्यात जाणवला. 3 दिवसांपासून फिरत असताना आणि अनेक लोकांशी चर्चा करत असताना लोकांनी अत्यंत पोटतिडकीने कुठला मुद्दा मांडावा, मला आश्चर्य वाटतं. म्हणजे आम्ही बुलढाणा जिल्ह्यामध्ये लोक समृद्धी महामार्गावर बोलत होते, वाशिममध्ये लोक व्हाईट कॉटन सिटी आणि कापूस सोयाबीनबद्दल बोलत होते, हिंगोलीमध्ये लोक हळद पिकाबद्दल, परभणीमध्ये ॲग्रिकल्चरल आणि फार्मसीचे विद्यार्थी त्यांचे मुद्दे मांडत होते. अहमदनगरमधला सगळ्यात ऐरणीचा मुद्दा कुठला, तर अक्षरशः बार रूममधले वकीलही येऊन सांगत होते की ताई, आमच्यासाठीचा सगळ्यात ज्वलंत मुद्दा काय असेल तर तो ताबेमारीचा आहे. दिसली रिकामी जागा की मार ताबा, हे जे काही इथे चालवलेलं आहे, लोकप्रतिनिधींच्या आशीर्वादाने ही जी गुंडागर्दी चालू आहे, या गुंडागर्दीकडे पोलीस का जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतात हे मला अजूनही कळत नाहीये. ज्या नागरिकांशी बोलते त्याच्यामध्ये नगर मनमाड हायवे गेली 10 वर्ष रखडत आहे. हा नगर मनमाड हायवे जर झाला तर इथे दळणवळण साधन सुविधा वाढतील, व्यापार उद्यम वाढेल, शेतकरी असतील, विद्यार्थी असतील, दूधवाला असेल, व्यापारी असेल, भाजी विक्रेता असेल, या सगळ्याच लोकांच्या सोयीचं होईल. परंतु जाणीवपूर्वक नगर मनमाड हायवे थांबवला जातोय का, कुणाच्या सोयीसाठी आणि कुणाच्या राजकीय लाभासाठी म्हणून या गोष्टी केल्या जातात. यातला अजून एक महत्त्वाचा मुद्दा, जेव्हा आम्ही शिर्डी देवस्थान आणि तिथल्या सगळ्या व्यापाऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न केला, देवस्थानमधील कंत्राटी आणि कायम कर्मचारी यांचा जो मुद्दा आहे तो मुद्दा अजूनही अनुत्तरित आहे, त्यावरचं काही म्हणजे उत्तरच सापडलेलं नाही. 598 कर्मचारी संस्थानामधले देवस्थानच्या 598 कर्मचाऱ्यांना अजूनही कायम केलं जात नाही. त्यांचा लढा, त्यांचं आंदोलन चालू आहे. एकीकडे देवस्थानावरती गब्बर श्रीमंत झालेले लोक, सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता या दुष्टचक्राला ते वारंवार गतिमान करत आहेत. पण दुसरीकडे 7-8 हजारावर काम करणारे लोक जे आउटसोर्सिंगचे बळी आहेत, ठेकेदारांचे बळी आहेत. ठेकेदार त्यांना गिनत नाही, कारण ठेकेदारांवर अधिकाऱ्यांचा वचक नाही. आणि अधिकाऱ्यांवर का वचक नाही? कारण अधिकाऱ्यांवर राज्यकर्त्यांचा वरदहस्त आहे. इथले आमदार, खासदार, मंत्री हे राज्यकर्त्यांवर वरद, अधिकाऱ्यांवर त्यांचा एवढा आशीर्वाद आणि वरदहस्त आहे की ते ठेकेदारांवरती काहीच बोलत नाहीत आणि ठेकेदार वाटेल तशी कंत्राटी कर्मचाऱ्यांची पिळवणूक करतो. येणाऱ्या काळात, म्हणजे आज मी फक्त मुक्तसंवादासाठी आली, येणाऱ्या काळात मी जेव्हा येईल त्यावेळेला 598 कर्मचाऱ्यांचा मुद्दा हा माझ्यासाठी शिर्डीतला अत्यंत महत्त्वाचा आणि प्रायोरिटीचा मुद्दा असेल. फुल विक्रेते आणि या सगळ्या मंडळींशी बोलताना अजून एक महत्त्वाची बाब जाणवली. शिर्डी देवस्थानामध्ये आधी बेल, फूल, प्रसाद काय जे असेल ते लोक भाविक भक्त श्रद्धेने घेऊन जात होते. परंतु गेल्या काही काळामध्ये या फूल विक्रेत्यांनाच मज्जाव करण्यात आला, कारण मंदिराच्या आत फूल नेऊ दिलं जात नाही. कित्येक फूल विक्रेते आज अक्षरशः फुलांच्या करंड्या आमच्या समोर करून सांगत होते की ताई, आमच्या गोरगरिबांचा तुम्ही हे म्हणणं एवढं ऐकून घ्या, आमची चूल याच्यावर आहे, आमची रोजीरोटी याच्यावर आहे, गोरगरिबाची भाकर याच्यावर आहे. जर ही फुलं विकलीच गेली नाही, हे बेलफूल विकलं नाही तर घरांच्या चुली कशा पेटतील? एकीकडे इथले लोकप्रतिनिधी विखे पाटील हे सांगताहेत की समाधीवर जी फुलं येतात या फुलांपासून अगरबत्ती बनवली जाते. लोक अत्यंत भाविक भक्तीने ती अगरबत्ती विकत घेतात, पण अगरबत्तीचा कारखाना कोणाचा? तर पुन्हा विखे पाटलांचा. कारखान्यातल्या कर्मचाऱ्यांना किती पगार द्यायचा, किती नाही द्यायचा, कोणाला कायम करायचं, कोणाला कंत्राटी ठेवायचं हे ठरवण्याचा अधिकार कोणाचा? पुन्हा विखे पाटलांचाच. म्हणजे सगळीकडून दमनाची आणि शोषणाची यंत्रणा ही विखे पाटलांच्या हातात असावी हे आश्चर्यकारक आहे. म्हणजे गोरगरीब जो माणूस आहे, ज्याची रोजची रोजीरोटी त्या फुलांवर आहे, त्या फुल विक्रेत्यांना फुल विकू दिलं जात नाही, त्यांची फुलं अजिबात मंदिरात जाऊ दिली जात नाहीत. पण त्याच वेळेला समाधीवरच्या फुलाचा व्यापार करून, अक्षरशः श्रद्धेचा व्यापार करून त्या फुलांवर स्वतः गब्बर होण्याचे इमले मात्र रचले जातात. हे वाईट आहे, हे भयंकर आहे. मला वाटतं त्या फुल विक्रेत्यांच्यासाठी सुद्धा एक आंदोलन उभं करणं गरजेचं आहे. अशी बोलण्याचा प्रयत्न केला. मला आश्चर्य वाटते किती वेगवेगळ्या प्रकारच्या जवळपास 17 प्रकारच्या मशिनरी आहेत ज्या अद्ययावत आहेत. MRI सारखं मशीन आहे जे अत्यंत महत्त्वाचं मशीन आहे.
ट्रॉमा सेंटरमधले आवश्यक मशीन्स आहेत, हार्टशी संबंधित महत्त्वाच्या मशीन आहेत, या मशीन निव्वळ आणि निव्वळ याला चांगले ऑपरेटर नाहीत म्हणून या मशीन वापरल्या जात नाहीत. हे वाईट आहे. म्हणजे एकीकडे आपले खाजगी दवाखाने चालवण्यासाठी, वैयक्तिक मालकीच्या ट्रस्टचे दवाखाने चालवण्यासाठी, अगदीच उघड सांगायचं झालं तर प्रवरा मेडिकल ट्रस्ट सारख्या ट्रस्टच्या तुमचे गल्ले भरण्यासाठी गोरगरिबांना जी अल्पदरात सेवा शिर्डी देवस्थान कमिटीकडून मिळू शकणारी आहे, त्या देवस्थान कमिटीमधल्या ज्या आरोग्य व्यवस्थेशी संबंधित मशिनरी आहेत त्याचे ऑपरेटर मिळू द्यायचे नाही. मला ही माहिती धक्कादायक वाटते की देवस्थान कमिटीच्या वतीने जी रुग्णसेवा चालवली जाते त्यातल्या ज्या आवश्यक महत्त्वाच्या ज्या जागा आहेत, ज्यातले तब्बल 97 डॉक्टरांच्या जागा आज घडीला रिक्त आहेत. या 97 जागा रिक्त असणे म्हणजे एका अर्थाने ठरवून गोरगरिबांची नाकेबंदी करत, म्हणजे नाक दाबलं की तोंड उघडतील, ठरवून गोरगरिबांनी आपल्या खिशाला टाचन देत, जीवाला चिमटा काढत पुन्हा यांच्या खाजगी ट्रस्टमध्ये गेलं पाहिजे, अशा पद्धतीची दमन यंत्रणा जी आखली जाते ही दमन यंत्रणा वाईट आहे. मी वेगवेगळ्या जेव्हा सेगमेंटमध्ये लोकांशी बोलते तेव्हा मला अजून एक मोठी गोष्ट पुढे येते की देवस्थान कमिटीची तब्बल 150 कोटीची शाळेची इमारत बांधून तयार आहे. या शाळेच्या इमारतीमधून खूप साऱ्या गोरगरिबांच्या लेकरांना शिक्षण मिळू शकतं, पण पुन्हा तेच, पुन्हा स्वतःचा ट्रस्ट चालवण्यासाठी, स्वतःचा खाजगी फायदा बघण्यासाठी, स्वतःच्या शिक्षण संस्थांमधनं गडगंज फीस लाटण्यासाठी या शाळा चालूच होत नाहीत. आणि कारण दाखवलं जाते की पंतप्रधानांची वेळ मिळाल्यावर आम्ही त्या इमारतीचं उद्घाटन करू. हे वाईट आहे. म्हणजे पंतप्रधानांची वेळ कदाचित त्यांना लवकर मिळणारच नाही, आचारसंहितेत ते उद्घाटन करू शकणार नाहीत आणि याचा अर्थ जे चालू वर्ष आहे त्याचं सुद्धा ॲडमिशन होऊ शकणार नाही. अशा पद्धतीने ही जी शोषण यंत्रणा आहे या शोषण यंत्रणेच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आवाज उठवत राहील. नुसता आवाज उठवणे, नुसती पत्रकार परिषद घेणे एवढ्यापुरते सीमित नसेल तर येणाऱ्या काळात पक्षाच्या वतीने एक सर्वंकष आंदोलनसुद्धा यावर उभं केलं जाईल. मला यासोबतच राज्यातला एक महत्त्वाचा मुद्दा मांडणं फार गरजेचं वाटतंय. तो महत्त्वाचा मुद्दा असा की विशेष अधिवेशन बोलावलं जातंय आणि विशेष अधिवेशनाचा जो मसुदा माझ्याकडे आलेला आहे त्यानुसार भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 30च्या खंड 1 मध्ये निर्दिष्ट केलेल्या अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था व्यतिरिक्त इतर शैक्षणिक संस्था तसेच खाजगी शैक्षणिक संस्था राज्याकडून अनुदान प्राप्त असो किंवा नसो यामधील प्रवेशाच्या एकूण जागांच्या 10% आणि राज्याच्या नियंत्रणाखालील लोकसेवांमधील सर्व पदांवरील सरळ सेवा भरतीचे एकूण नियुक्तीच्या 10% इतकं आरक्षण सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गासाठी आखून ठेवण्यात येईल, असा एक या मसुद्यामध्ये मुद्दा आहे. मी वाक्य परत रिपीट केलं पाहिजे, शेवटचे वाक्य, की 10% आरक्षण सामाजिक व शैक्षणिक मागास वर्गासाठी स्वतंत्रपणे आखून ठेवण्यात येईल. मला असं वाटतंय की मराठा भावंडांचं जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनामध्ये आर्थिक मागास हा मुद्दा फार प्रकर्षाने पुढे आलेला आहे आणि या मसुद्यात नेमका आर्थिक शब्द गायब आहे. म्हणजे पुन्हा एकदा मराठा भावंडांच्या सोबत हे सेशन घेतल्याचा आणि एक बनाव करण्याचा प्रयत्न केला जातोय. मी आठवण करून दिली पाहिजे की धनगर समुदायाच्या संबंधाने आरक्षणाचा जो विचार, जे काही निर्देश स्टेट गव्हर्नमेंटने अर्थात महाराष्ट्र सरकारने मध्ये देण्याचा प्रयत्न केला, यावर हरकती नोंदवल्यानंतर ऑनरेबल हायकोर्टने एक मुद्दा सांगितला आहे. ऑनरेबल हायकोर्टने स्पष्टपणे सांगितले आहे की प्रकरण 3 मूलभूत हक्क फंडामेंटल राईट्सशी संबंधित त्याचं व्हायोलेशन होईल अशी कुठलीही कृती राज्य सरकारला करता येत नाही. फंडामेंटल राईट्सशी संबंधित ज्या गोष्टी आहेत त्या सर्वतः करण्याचा अधिकार हा संसदेकडे आहे. तरीसुद्धा इथे अधिवेशन होत आहे, मराठा भावंडांना मिळावं का? नक्की मिळावं. मराठा भावंडांच्या हक्कांचा विषय आहे का? ओके, आम्ही सोबत आहोत. परंतु मराठा भावंडांना देण्याची शासनाची नियत आहे का, हा खरा प्रश्न आहे. कारण जर ऑनरेबल हायकोर्टने आत्ता सांगितलंय SC STच्या संबंधाने बोलताना की हा जो विषय आहे हा कम्प्लिटली पार्लमेंटकडे विषय आहे, स्टेट गव्हर्नमेंट त्यात बोलू शकणार नाही, तर मला असं वाटतं की जे विशेष अधिवेशन आत्ता होत आहे हे विशेष अधिवेशन हे स्टेटचं नाही, हे पार्लमेंटचं अधिवेशन व्हायला हवं. स्टेट गव्हर्नमेंटने फार फार तर असेंब्लीमध्ये एक रिझोल्युशन पास करायला हवं, एक ठराव पारित करायला हवा आणि ते रिझोल्युशन त्यांनी पार्लमेंटकडे पाठवावं लागेल आणि पार्लमेंटमध्ये ते पाठवू शकतात, कारण सत्ता भाजपाची आहे केंद्रात आणि राज्यात. आणि राज्यातले जे आताचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आहेत, दादा असतील किंवा शिंदे साहेब असतील, यांच्या पाठीशी महाशक्ती आहे. महाशक्तीची खरंच नियत असेल, इच्छाशक्ती असेल आणि टिकणारं आरक्षण त्यांना द्यायचं असेल, टिकणारं हा शब्द फार महत्त्वाचा आहे, टिकणारं आरक्षण त्यांना द्यायचं असेल तर त्यांनी इथे रिझोल्युशन पास करून ते रिझोल्युशन पार्लमेंटकडे पाठवण्याची जास्त गरज आहे. मला वाटतं या सगळ्या मुद्द्यांवरती फार तातडीने आम्हाला भूमिका मांडणं गरजेचं वाटलं, कारण पुन्हा हे संपूर्ण मराठा समुदायाची किंवा एकूण OBC समुदायाची यांची दिशाभूल करू शकतात, ती दिशाभूल होऊ नये म्हणून ही मांडणी करणं गरजेचं वाटलं. Thank you. नाही, असं यश अपयश असं काही नसतं. मला असं वाटतं की बबनराव घोलप हे पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत आणि ते स्वतः इतके कॅपेबल आहेत की ते थेट सन्मान्य पक्षप्रमुखांशी बोलू शकतात. त्याच्यासाठी मला मध्यस्थी करण्याची किंवा त्यांनी मला बोलण्याची काहीच गरज नाही. घोलप नाना स्वतःसुद्धा पक्षप्रमुखांशी बोलू शकतात. नाराजी वगैरे असं काही चित्र असण्याचं कारण नाही. यथावकाश जो कुठला उमेदवार असेल, जे काही उलट ही आमच्यासाठी आनंदाची बाजू आहे ना दादा, की एकीकडे भाजपाकडे उमेदवारच नाही आहे, इकडच्या तिकडच्या पक्षातनं उमेदवार त्यांना चोरून आणि फोडून आणावे लागतायत, पण त्याच वेळेला आमच्याकडे मात्र उमेदवारांची रेलचेल आहे. ही आमच्यासाठी आनंदाची आणि गौरवाची बाब आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून लढण्यासाठी अनेक उमेदवार उत्सुक आहेत.